तर रुपाली चाकणकर बोलत होत्या. यावेळी त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचे तपशील पत्रकार परिषदेत समोर मांडलेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. रुपाली चाकणकरांचा रस्ता त्यांनी अडवला. मयुरी हगवणेच्या तक्रारीची दखल का घेतली नाही असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. रुपाली चाकणकरांना या संदर्भातला त्यांनी जाबही विचारला. कसपटे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर त्यांच्या बंगल्याच्या आवारातच छावा संघटनेच्या महिलांनी रुपाली चाकणकर यांचा रस्ता रोखला. कसपटे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलण्यास देखील रुपाली चाकणकर यांची टाळाटाळ देखील पाहायला मिळाली आणि त्यानंतर आता रुपाली चाकणकर या पत्रकार परिषद घेत या संपूर्ण प्रकरणाचा तपशील देत आहेत. त्यामुळे ही दृश्य आपण पाहतोय. रुपाली चाकणकरांचा रस्ता छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अडवला. मयुरी हगवणेच्या तक्रारीची दखल का घेतली नाही? मयुरी हगवणे म्हणजे वैष्णवी हगवणे यांची मोठी जाव आणि त्यांनी देखील या संपूर्ण सासरच्या जाचाचा तक्रार केली होती, मात्र या तक्रारीची दखल का घेतली नाही असा प्रश्न, असा जाब यावेळी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं. आणि ज्यावेळी रुपाली चाकणकर यांनी वैष्णवीच्या आई वडिलांची भेट घेतली त्यानंतर हा सगळा प्रकार घडला.
ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले.
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले? ती पोरगी गेलेली
मला SPच्या प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही बोलणार नसेल तर असं होणार नाही ना. मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्याच, ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत
2 मिनिटं बसा बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय केलं?
प्रकरणामध्ये जर दखल घेतली
दिवसापासून
तुम्ही
असती ना, तर
बोललोय, तुम्ही ऐकून घ्या.
जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
आज वैष्णवीची हत्या झाली.
हे अशी होतंय,
वैष्णवीची
आती होत नाही मॅडम, तुम्ही
बोलून घ्या
हत्या
दिलं पाहिजे, बोललं
2
त्यामुळे झाली.
पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा
इथं आम्ही
मग
सगळ्यांची
लावल्या पण
मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना
आम्हाला माहिती आहे, आम्ही
पौड पोलीस स्टेशनला रात्री
तिथं, मग ती जर बोलतात
स्वतः सुमोटो
9
हा मग
केलेले.
नंतर होती.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
SP ऑफिसला SPचे डॉक्युमेंट पूर्वी जुनी 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले? ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा तुम्हाला तुमच्या तिकडं अमुक अमुक.
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस गेलेला आहे.